सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. साल्हेर किल्ल्याच्या पठारावर निर्जन स्थळी झालेल्या दुहेरी खुनाचा उलगडा करण्यात नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. जमिनीच्या वादातून ही हत्या झाल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जायखेडा पोलीस ठाणे हद्दीत साल्हेर किल्ल्याच्या डोंगरावर दोन अज्ञात इसमांचे मृतदेह हे कुजलेल्या अवस्थेत आढळून आले. मयत इसमांनी परिधान केलेले कपडे तसंच अंगावरील चीज वस्तूंवरून त्यांची ओळख पटवण्यात आली. रामभाऊ गोटीराम वाघ, नरेश रंगनाथ पवार अशी या दोघा मयत इसमांची नावे आढळली. या घटनेत अज्ञात आरोपींनी अज्ञात कारणावरून दोनही इसमांच्या डोक्यावर, चेहऱ्यावर, मानेवर अज्ञात वस्तूने घाव घालून जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह निर्जन स्थळी डोंगरावर टाकून दिले होते. याबाबत जायखेडा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ऑब्लिक चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील नमूद नावाच्या दोन्ही इसम हरवले असल्याची तक्रार तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पो-, अभोणा पोलीस ठाणे येथे नोंद असल्याचं निदर्शनात आलं. या घटनेबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे यांनी तात्काळ दखल घेऊन सदर खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलिसांना सूचना केल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी वरील गुन्ह्यातील मयतांबाबत सविस्तर माहिती घेतली असता मयत हे तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कळवण परिसरातून सटाण्याच्या दिशेने मोटरसायकलवर गेले असल्याची माहिती मिळाली. यावरून तपासाचे चक्रे फिरून स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलीस पथकाने सतत दोन दिवस साल्हेर किल्ला व केळझर धरण परिसरात पाळत ठेवून संशयितांना ताब्यात घेतलं. विश्वास दामू देशमुख, तानाजी आनंदा पवार, शरद उर्फ बारकू दुगाजी गांगुर्डे, सोमनाथ मोतीराम वाघ, गोपीनाथ सोमनाथ वाघ, अशोक महादू भोये या संशयितांना गुन्ह्याच्या तपासात विचारपूस केली असता त्यांनी यातील संशयित सोमनाथ वाघ मयत रामभाऊ यास त्याचा मित्र नरेश रंगनाथ पवार हा सदर वादात कळवण कोर्टात मदत करीत असल्याच्या वादातून सोमनाथ मोतीराम वाघ याने संशयितांची जमवाजमव करून मयत इसमांना धनाचा साठा आहे असं सांगून साल्हेर किल्ल्यावर बोलावून घेतलं. यावेळी काठी, कुऱ्हाड तसंच दगडाने डोक्यावर, मानेवर व अंगावर जखमा करून त्यांची हत्या केली. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने दोनही मृतदेह निर्जन स्थळी साल्हेर पठारावर सोडून मयताची मोटरसायकल देखील विल्हेवाट लावल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन तसंच सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे पुरुषोत्तम शिरसाट, स्थानिक गुन्हे शाखेचे नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, गिरीश निकुंभ, शरद मोगल, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, संदीप नागपुरे, सतीश जगताप, किशोर खराटे, हेमंत गरुड, नवनाथ वाघमोडे, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, विनोद तिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम, जायखेडा पोलीस स्टेशनचे वेडे जाधव, क्षीरसागर, वणसे, बारगल यांच्या पथकाने अथक परिश्रम करून कोणताही सुगावा नसताना दुहेरी खुनाचा अठ्ठेचाळीस तासांच्या आत तपास लावलाय. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.